पुरवठा कार्यालयातील अनागोंदी कामात चालढकलपणा व प्रदीर्घ काळापासून प्रलंबित कामे या संदर्भात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी मंगळवारी सकाळी पुरवठा कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची कान उघडणी करत चांगलीच झाडाझडती घेतली. येत्या चार दिवसात प्रलंबित कामे अपडेट करावीत असा इशारा देतानाच या प्रश्नी सोमवारी पुन्हा बैठक घेण्यात येईल असे आमदार आवाडे यांनी सांगितले. इचलकरंजी येथील पुरवठा कार्यालयाकडून रेशन कार्ड व तत्सम कामासंदर्भात वारंवार चालढकलपणा केला जातो. त्यामुळे नागरिकांना एका कामासाठी वारंवार हेलपाटे मारावे लागतात. शिवाय रेशन धान्य मिळण्यासाठी आवश्यक बारा अंकी क्रमांक संदर्भात अनेक नागरिकांनी पुरवठा कार्यालयाकडे अर्ज केले आहेत, परंतु कार्यालयाकडून सर्व्हर डाऊन असल्याचे कारण पुढे करत ही कामे प्रलंबित ठेवली आहेत. शिवाय ज्यांना बारा अंकी क्रमांक आहे त्यांना धान्य चालू करण्यासंदर्भात अनास्था दर्शवली जात आहे. या सर्व प्रश्नांबाबत नागरिकांनी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे गाऱ्हाणे मांडले होते. त्याची दखल घेत मंगळवारी सकाळी आमदार आवाडे यांनी पुरवठा कार्यालयात येऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांची तातडीची आढावा बैठक घेतली. यावेळी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, पुरवठा अधिकारी दिनेश आडे, सुरेखा पोळ, सीमा आगासे, तेजस्विनी पाटील, कल्पना खाडे, आशिष पाटील आदी उपस्थित होते. यावेळी आमदार आवाडे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांची चांगलीच कान उघडणी करत सर्व्हर डाऊन आहे, वेबसाईट बंद आहे अशी कारणे सांगणे बंद करून नागरिकांची कामे मार्गी लावा असे सांगितले. रेशन कार्डवर बारा अंकी क्रमांक संदर्भातील सर्व अर्ज तातडीने मार्गी लावण्यासह ज्यांना क्रमांक आहे त्यांचे अन्नधान्य सुरू करावे, नवीन नोंदणीप्रमाणे धान्याचा कोटा वाढवून घेण्याबाबत सूचना केल्या. यावेळी इचलकरंजी पुरवठा कार्यालयाकडे आवश्यक कोटा शिल्लक नसल्याचे सांगितले असता आमदार आवाडे यांनी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांशी संपर्क साधत माहिती जाणून घेत तातडीने इचलकरंजीसाठी कोठा वाढवून देण्याची मागणी केली. त्यावर जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी त्याला मान्यता दिली तर बारा अंकी क्रमांकानुसार आवश्यक तो धान्य कोटा आपण शासनाकडून मंजूर करून घेऊ असे सांगितले. चर्चेअंती येत्या चार दिवसात सर्व प्रलंबित कामे अपडेट करून घेण्यात यावीत, या संदर्भात पुन्हा सोमवारी बैठक घेऊ असे आमदार आवाडे यांनी सांगितले. यावेळी संजय केंगार, रमेश पाटील, सुखदेव माळकरी, अनिल शिकलगार, पैलवान अमृत भोसले, बाळासाहेब कलागते, बाळासाहेब माने, विनायक बचाटे, राजू बोंद्रे, मिठू सुरवसे, राजू भाकरे, रामा पाटील, राजू दरिबे, प्रदीप दरिबे, विनायक शिंगारे आदी उपस्थित होते.
हजार दीड हजार लोकांचा कोटा तुम्ही बाहेर दिलाय असं त्यांनी सांगतात. कशासाठी दिला?
नाही, कधीच आहे.
कधीच आहे मला पण माहित नाही. कधी कधीच आहे?
एक एक दीड महिना
नाही, कोटा काय गेल्या सहा महिन्यात काय आपण हे केलेलं नाहीये.
एक काय म्हणलं?
एक दीड महिना झालेला आहे.
एक दीड महिन्याच्या अगोदरचा कोटा आमचा दुसऱ्या तालुक्याला शिफ्ट केलाय असं त्यांनी सांगितलं मला.
बरं, बर, नाही, त्यांनी वापरलं नाही म्हणून आपण तो डिस्ट्रीब्यूट केलेला आहे.
मग का
जिथं आपला कोटा कमी झालेला आहे ना तिथं आपण दिलेला आहे.
नाही, पण कशासाठी? आमच्याकडे मागणी ऑलरेडी एवढी आहे.
नाही, पण मागणी आहे, पण ती कार्ड दिली जात नव्हती ना तिथं ते.
कार्ड का दिली जात नाही ते ह्याचाही अभ्यास केला पाहिजे ना. कार्ड दिली जात नाही ते पात्र असणारे एवढे अर्ज मी आता एक मीच
नाही, ऑलरेडी आपण नाही नाही आता शासनाच्या अशा सूचना आहेत की जिथं तुमचा कोटा कमी पडतोय, जिथं जास्त शिल्लक राहिलेला आहे तिथं तुम्ही द्या म्हणून प्राधान्याने.
जास्त शिल एक मिनिट, एक एक मिनिट मॅडम, एक मिनिट होल्ड करा, मी त्यांच्याशी बोल.
हा.
शिल्लक का राहिला?
अ, सर मी मा मी येण्याच्या पहिलेपासून शिल्लकच होतं ते.
दीड म्हणजे तीन महिने अगोदर आला ना तुम्ही.
हो सर.
मग
मग माझ्याकडे जेवढे अर्ज आले ना, मी त्यांना दिलेले आहे सर.
अर्ज माझ्या मीच घेऊन फिरायला लागलोय अर्ज.
अ, नाही सर, पहिले पण आले ते ना अर्ज.
सर, पेंडिंग किती आहेत बघा.
पण आज दिलाच नाही ना तुम्ही.
दोन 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 मिनिटं. असे किती अर्ज आहेत?
अहो सर, ऐका ऐका,
माझी
हां
हॅलो.
व्यक्तिगत नाही, किती लोकांचे
हां
आधी ना जो शिल्लक राहिलेला जो कोटा आहे ना तो त्यांना पहिल्यांदा हे करायला सांगा.
अर्ज पेंडिंग आहेत?
आपल्याला ऍडिशनल कोटा आता शासनाकडून येईल, त्यावेळेस प्राधान्याने मी वाढवून तुम्हाला देईन.
हां नाही, प्राधान्याने माझ्या मतदारसंघातला एक पण शिल्लक राहता कामा नये याची काळजी तुम्ही घ्या मॅडम.
नाही नाही.